पोत्यावर झोपत होतो. पूर्वी आपण लहानपणी पोते अथराय पोते शिवायचे आणि त्या पोत्याचा काय बनवायचा फाळा आणि त्याच्यावर झोपायचं. त्याच्यावर गोदडी आली, गोदडीवर दिवाण आला. येऊ द्या, काही येऊ द्या, पण अजून लोक डोळे झाकूनच झोपतात. का श्रीमंत डोळे वासून झोपत्या असं थोडंच आहे का? जाऊ द्या ना, कपड्यात बदला, घरात बदला, सगळ्यात बदला. आज बदल गरजेचा आहे बुद्धीत. बुद्धी म्हणजे काय? तीन व्याख्या सांगतो. वाईटाकडून चांगल्याकडे वाहणारी विचार प्रवाह म्हणजे बुद्धी. तमगुणाकडून सत्वगुणाकडे वाहून नेते तो विचार प्रवाह म्हणजे बुद्धी. आणि दुःखाकडून सुखाकडे नेते म्हणजे ती बुद्धी. बुद्धीचे प्रामुख्याने 9 प्रकार पडतात. There are 9 types of knowledge. बुद्धीचे 9 प्रकार पडतात. 9च्या 9 नीट ऐका. 1 चर्मबुद्धी, 2 बुर्नस बुद्धी, 3 तैल बुद्धी, 4 दगड बुद्धी, राजस बुद्धी, तामस बुद्धी, सात्विक बुद्धी, सद्बुद्धी आणि दुर्बुद्धी. तुम्ही बदला पण बुद्धीत बदला. आता लोक म्हणते जग सुधारलंय, जग सुधारलंय, सुधरू द्या. लहानपणी आपल्याला 11 वाजता रेडिओ ऐकायला मिळायचा. पूर्वी ग्रामपंचायतीला रेडिओ राहायचा, 7 वाजता बातम्या राहायच्या. लोक 6:30लाच ग्रामपंचायती पुढे बसायचे. त्याच्यानंतर तो ग्रामपंचायतीचा रेडिओ बंद झाला. मग लग्नात नवरदेव रुसायला लागले रेडिओवरून. मग तो नवरदेवाला रेडिओ घ्यायचे लोक गळ्यात, ते 200-250 रुपयाला मिळायचं. 11 वाजता कामगार सभा, 7 वाजता बातम्या. मग ते कामगार सभा शेळ्यान मागं वड्याला पाठाला ऐकायचं, ती नादीच होतं ती. तो रेडिओ गेला, टीव्ही आला, टीव्ही गेला, टीव्ही जवळजवळ वजा झाला, DVD आला, CD आला, आता सगळंच गेलं. आता फक्त 6,000चं 3,000चं खोकं घ्यायचं, सगळी माहिती त्याच्यात, बातम्या मोबाईलमध्ये, सगळं मोबाईलमध्ये. माणसं सुधरत सुधरत गेली, पण अजून माणसं कानानंच ऐकतात. टीव्ही गेला, टीव्ही गेला, जाऊ द्या, टीव्ही गेलाय, सगळं गेलंय, पण ऐकायचं ते कानानंच, पाहायचं ते डोळ्यानं. मग बदल तरी काय झाला? मग नवीन डोळे बसवा, नवीन कान बसवा, तुलाही लखपतीची अवलाद येईन तुझी. मग देवानं दिलेल्या तोंडानं का आला खातो? एखादं तोंड का ताण पैसा आहे तुया. 3 गोष्टी जपून वापरा. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. अंगातली ताकद आता पहिल्यासारखं राहिले. राजकारणी लोक ध्यानात ठेवा, कार्यकर्ते, आता पहिले तुमचं मार्केट पहिल्यासारखं राहिलं नाही. तुम्ही जरा घरादारा कपा, ही देशाची सेवा राहू द्या. हे लोकांचे बांबू उपटायचं बंद करा. आता गण 40 वर्षे खोट्या टोकल्या, याची सतरंजी झटक आणि त्याची सतरंजी झटक. आता ते दिवस राहिले नाही. अहो 1.5 महिन्यापूर्वी तुम्ही एकमेकाला शेजत होते, आता एका कोंबडी कुदा त्या कोण तुमच्या नाद लागेल?
म्हणजे कार्यकर्त्याची किंमत पक्षातून तर जवळजवळ गेली, गावात तर आता त्यांना कुणी घरातही नाही. अरे शेतकऱ्याच्या बैल जर बांधले ना शेतकऱ्यानं, तर आवताची बैल बांधले का त्याची बायको हातात तांब्या घेऊन येते पाण्याचा, पाणी प्या, चहा घेता का जेवण करता. गरीब घर आहे पण आधार केवढा आहे. तर असं करा, सकाळचं कालवण गरम करते, दूध भाकर खाणं तर मग स्वयंपाक करते. तो म्हणतो असं करा, दूध भाकरच खातो, सकाळी पाहू. या कार्यकर्त्यांच्या बायका असं नाही बोलत घरी गेल्यावर, पप्या त्याला विचार खायचंय का, आणि बाहेरून झक मारून आला का बाय, आणि त्याच्या तोंडाचा वास घे, मधुवीत प्यालाय का बाय, आणि त्याला म्हणा गच्चीत गपचीप झोप, गच्चीत झोप पण गपचीप झोप. आणि तोच सकाळी कपडे काढून देवळापुढे म्हणतो गावात काही भरीव कामं केली पाहिजे. काय भरीव करतो आणि खोक करतो, काय डोंबलं करतो. हे मा जरा कार्यकर्ते सगळं लफडे बंद करा आता, आणि आमच्या टोळीत या आणि एवढी गळ्यात लटकवा, निदान सुखानं झोपाल. हा, आणि एवढी लटकवा आणि आमच्याकडे आल्यावर तुम्ही श्रीमंत होणार नाही, पण सुखी झाल्याशिवाय अजून दोन लोक राजकारणात उतरणार नाही 5 वर्षानं, गरीब आणि विद्वान. गरीब माणूस नाही उतरणार, फुकणी इकली तरी सदस्य नाही वाजतो. आता हे आरडून आरडत होतो आम्ही 2-4 महिने, ते जनतेतून थेट जनतेतून थेट 2-4 महिने आरडला तर झाला फायदा, ते बरं झालं. ते लय अवघड झालं. तो गडी गावात जुमानेनच कोणाला, ते एकटं झाल्यामुळं तेच खटे घ्यायचं. 15 वर्षापूर्वीचा काळ आता नाहीये. 15 वर्षापूर्वी तुम्हाला ग्रामपंचायत लोकवर्गणीत चालवावं लागायची, आज तुम्हाला मुबलक पैसा आहे. आता तसं राहिलं नाही. 14 वित्त आयोगामध्ये ग्रामपंचायतीला पैशाला तोटा, त्याच्यामधला 25% रक्कम तुम्हाला शैक्षणिक खर्चासाठी आहे गावातल्या.